नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 6 एप्रिलला फिल्टर कॉफी नावाचं नवीन नाटक येत आहे आणि त्यात अतिशय महत्त्वाची भूमिका साकारतोय तो प्रसिद्ध अभिनेता विक्रम गायकवाड. विक्रम, तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत. आपण ह्याच्या आधी बऱ्याचदा भेटलेलो आहे आणि तू प्रत्येक वेळी काहीतरी नवीन करत असतो आणि इथं तर आता लेखन महेश मांजरेकरांचं, दिग्दर्शन त्यांचं आहे, विराजस आहे, त्याच्यानंतर उर्मिला आहे. खूप छान आहे ही सगळी टीम. तुला नाटक मिळाल्यानंतर किती आनंद झाला होता, त्याच्याबद्दल आधी सांग.
खूपच आनंद झाला, कारण महेश मांजरेकर हे खूप मोठं नाव आहे मराठी, हिंदी सगळ्या चित्रपटसृष्टी, नाटकसृष्टीतलं.
हो. हो.
आणि आपण लहानपणी ज्या व्यक्तींची कामं पाहिलेली असतात ती डोक्यात असतात बघा.
बर. हो.
आणि नट म्हणून जेव्हा या क्षेत्रात काम करायला लागलो तेव्हा प्रत्येक नटाचं स्वप्न असतं ना, अशा मोठमोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळावी, त्यांच्या अनुभवाच्या शिजोरीतून थोडंसं आपल्याला मिळावं.
बर.
तर मी स्वतःला फॉर्च्युनेट समजतो की महेश सरांनी मला कास्ट केलं या नाटकात.
बर.
आणि या त्यांचा मोठेपणा तर आहेच, पण त्याचबरोबर ते एक उत्तम ॲक्टर आणि उत्तम डिरेक्टर असल्यामुळे ना खूप गोष्टी शिकायला मिळतात.
बर.
म्हणजे अदरवाईज उदाहरणार्थ असं की एखादी म्हणजे आमच्या नाटकाचं जरी तुम्ही हे केलं तरी त्या नाटकात त्यांना काय अभिप्रेत आहे हे खूप एक्सप्लेन नाही करावं लागत.
उदाहरणार्थ काय सांगशील? हां. बर.
त्यांनी एकदा करून दाखवलं ना की ते पोचतं आमच्यापर्यंत की हा नट काय पद्धतीने अभिनय करतोय हे त्यांनी सरावादरम्यान पाहिलेलं असतं आणि तो कशा पद्धतीने रिॲक्ट करेल हे ते करून दाखवतात आणि त्यांना काय अभिप्रेत आहे हे, त्यामुळे ते पटकन आहे ना ग्रास्प होतं.
बर. बर. ओके. बर. बर. ओके.
मग ते कॅरेक्टर शोधण्याचं जे काम आहे ना ते 99% ते करतात, 1% नट म्हणून मला करावं लागतं.
बर बर. आणि ह्यात तुझ्याबरोबर विराजस आहे, उर्मिला आहे, तुम्ही तिघांनी एकमेकांबरोबर काम केलेलं नव्हतं आधी ना?
उर्मिला बरोबर केलंय मी एक वेब सिरीज, विराज बरोबर.
केलेलं आहेस, विराजस बरोबर केलेलं नाही. पण मग पटकन ट्युनिंग जमलं तुमचं रिहर्सल दरम्यान?
होय होय नक्कीच, कारण उर्मिला बरोबर मी आधी काम केलं होतं आणि विराजसला रंगभूमीविषयी एक विशेष प्रेम आहे.
बर. बर.
तो लेखक दिग्दर्शक पण आहे, त्याने आधी एक नाटक केलं आहे, त्याचं हे दुसरंच नाटक आहे. पण तो लेखक दिग्दर्शक एकदा झाला ना माणूस रंगभूमीचा की त्याला एक विशेष नातं जोडलं जातं, त्यामुळे खूप डेडिकेटेडली काम करतात सगळे.
बर.
कुणाल मेश्राम, अंकिता लांडे हे सगळेच ॲक्टर्स खूप छान काम करतायत, त्यामुळे आमचं ट्युनिंग खूप छान झालं.
बरोबर. आणि या नाटकाच्या प्रेस कॉन्फरन्स वेळी महेश मांजरेकरांनी तुझ्याबद्दल खूप चांगले उद्गार काढले की त्यांना तूच हवा होतास. तर मला वाटतं की ही खूप महत्वाची गोष्ट आहे, एखाद्या दिग्दर्शकाला एक हाच अभिनेता हवा असणं, तर हे फार छान गोष्ट आहे ना ॲज अन ॲक्टर म्हणून.
हो, माझ्यासाठी तर भाग्याचीच गोष्ट आहे ही की महेश सरांना माझं काम आवडतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते नुसतं बोलत नाहीत की अभिनेता म्हणून मी त्यांना आवडतो, ते वारंवार मला कॉन्टॅक्ट करतात, मला त्यांच्या प्रोजेक्ट्समध्ये घेतात. जसं भाईमध्ये मी विजय तेंडुलकरांचा रोल केला होता, आणि आता जेव्हा ते इतक्या वर्षानंतर नाटक करतायत, तर खरं तर किती लोक त्यांना अप्रोच करत असतील त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळावी म्हणून.
हा. बर. हा. बर.
पण त्यांनी एवढ्या सगळ्या लोकांमध्ये मला चूज केलं, मला कॉन्टॅक्ट केला आणि मला हा रोल दिला.
बर.
याचा अर्थ ते जे ते म्हणतात ते खरंच काय म्हणतात, he means it.
Okay, <laughs> अगदी परफेक्ट वर्ड आहे.
<laughs> हां.
बरं, या नाटकाचं शीर्षक आहे फिल्टर कॉफी, तर तू काय कॉफीवाला आहे, चहावाला आहेस, काय आहेस तू नेमका?
मी चहावाला आहे.
बर, ओके, पक्का.
हो, पक्का चहावाला. आणि कसले चहाचे लाड नाहीत.
हा. बर.
जो चहा गरम पाणी म्हणून चहा, गरम पाणी चहा म्हणून दिलं तरी मी तो चहा आनंदाने पितो, इतका चहावाला आहे.
बर. आणि दिवसातून किती किती वेळा चहा होतो?
खूप होतात. आता मी डेली सोप जास्त करत असल्यामुळे आम्ही 13-14 तास काम करतो.
किती कप होत? हा. हा.
अर्ध्या तासाला एक चहा असं धरलं तर 26 कप तरी चहा होतोच माझा. <laughs> नाही नाही नाही, ते रक्तात भिनलंय.
पण त्याचा कधी त्रास झाला नाहीये? बर.
म्हणजे सिरिंजनी काढलं तर रक्त कमी, चहा बाहेर जास्त येईल.
पण मग कॉफी पिण्याचा योग येत नाही कधी?
कॉफी कधी कधी डाएटची इच्छा झाली ना की मग ब्लॅक कॉफी असते, की मग त्या काळात मग शुगर अवॉइड करायची आणि विदाऊट शुगर चहा काय फार बरा लागत नाही, त्यापेक्षा मग कडूच प्यायचे तर मग कॉफी पिऊया, असं होतं.
बर. बर. बर, असं होतं. बाकी सध्या इतर काय काय कामं सुरू आहेत तुझी?
इतर सध्या करत काय नाही करत, नाटक करतोय. आता 6 एप्रिलला हे नाटक एकदा ओपन झालं की मग दुसरी कामं घेईन, कारण अदरवाईज आहे ना रिहर्सल्स नाही मॅनेज होत.
बर. बर. बर.
मी याच्या आधीसुद्धा अनुभव घेतला आहे की याच्या जस्ट आधी मी एक नाटक केलं होतं, पण तेव्हा मी मालिका करत होतो, पण निर्माता माझा मित्र असल्यामुळे आणि निर्मिती संस्था खूप कॉपरेटिव्ह असल्यामुळे ना माझं ते नाटक मॅनेज झालं.
हो ना. बर.
पण कारण डेली सोपला कसं होतं, डेली सोपला त्यांचं पण एक शेड्यूल असतं ना त्यांचं.
मला तुला तेच विचारायचं होतं की तू चांगला अभिनेता आहे, तेव्हा तुला खूप डिमांड असणार आहे, तेव्हा हे कसं काय आता तू करणार आहेस?
नाही, एकदा नाटकाच्या रिहर्सलची प्रोसेस संपली की मॅनेज होतं.
बर.
नाटक बऱ्यापैकी शनिवार रविवार पब्लिक हॉलिडेजलाच असतं, कारण बाकीचे दिवस मी सिरियलला देतो.
हा. ओके.
याच्या आधी मी तसं केलंय.
बर. बर.
पण जर रिहर्सल प्रोसेसपासून जर तुम्ही डेली सोप करत असाल ना तर नाही मॅनेज होत.
बर. ओके. म्हणजे आता चांगला प्रोजेक्ट आला तर घेशील तू एकदा सेट झाल्यावर 6 एप्रिल नंतर.
हां, 6 एप्रिल, ज्याचं शूटिंग 6 एप्रिल नंतर होणार असेल ते घेईन.
खूप छान विक्रम, तुला या नाटकासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much. Thank you, thank you.